नाट्यरसिक जन हो नमस्कार.
चलो आमगाव, चलो आमगाव. मौजा आमगाव येथे समस्त जनतेला नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन खास मकर संक्रांती निमित्त लोकाग्रहास्तव एकलव्य ढिवर समाज आमगाव यांच्या सौजन्याने दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस तारखेकडे लक्ष असू द्या. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोज मंगळवारला रात्र ठीक साडेनऊ वाजता जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा आमगावच्या भव्य पटांगणावर बंद शामियानात एकाच तिकिटात दोन प्रयोग पाहायला विसरू नका. एकाच तिकिटात दोन प्रयोग. सायंकाळी साडेसात वाजतापासून लय भारी लावणी डान्स ग्रुप नागपूर वडसा यांची लावण्याची धमाकेदार प्रस्तुती, तसेच धनंजय स्मृती रंगभूमी देसाईगंज वडसा निर्मित झाडीपट्टीत गाजत असलेले एक महान सामाजिक, कौटुंबिक, लावणीप्रधान, क्षणाक्षणाला हास्याचे फवारे उडवणारे एक हृदयस्पर्शी नाट्य कहाणी. संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती. तर पाहायला विसरू नका, मौजा आमगाव येथे एकाच तिकिटात दोन प्रयोग, लय भारी लावणी डान्स ग्रुप यांची धमाकेदार प्रस्तुती, तसेच धनंजय स्मृती नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा निर्मित झाडीपट्टीतील एक दमदार नाट्य कलाकृती. संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती, सौभाग्यवती, सौभाग्यवती.
तुझे रूप गोजिरे पाहुनी सजनी भिर भिरती माझे मन, तुझे रूप गोजिरे पाहुनी सजनी भिर भिरती माझे मन. तू फुलराणी ग माझी सखिये अर्पिल तन, तू फुलराणी ग माझी सखिये अर्पिल तन.
संगीत तूच माझी सौभाग्यवती या नाटकातील कलावंत आहेत मास्टर किरपाल सयाम, मास्टर दुधराम कावडे, स्वरबहार घनश्याम उपरीकर, master Anand Nakade, master Shubham Hood, master Ratan Somware, master Sohan Shukla. याच नाटकातील स्त्री कलावंत आहेत miss Nayana, miss Karishma, miss Mayuri आणि मिस विद्या खुने यांच्या कसलेल्या संचात संगीत साथ दिली आहे मास्टर राज पेंदोरकर, केवळ बगमारे, भागवत त्रिकारवार यांच्या खास कसलेल्या संचात.
धनंजय स्मृती रंगभूमी देसाईगंज वडसा निर्मित मौजा आमगाव येथे खास मकर संक्रांतीच्या निमित्ताने एकलव्य ढिवर समाज आमगाव यांच्या सौजन्याने रोज मंगळवारला रात्रोटीक साडेसात वाजता एकाच तिकिटात दोन प्रयोग लय भारी लावणी अँड डान्स ग्रुप नागपूर वडसा यांची धमाकेदार लावण्यांची महफिल, तसेच धनंजय स्मृती रंगभूमी देसाईगंज वडसा निर्मित एक महान नाट्य कलाकृती संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती, सौभाग्यवती, सौभाग्यवती.
साजनी बेभान झालो ग मी, साजनी बेभान झालो ग मी. रूप गोजिरे तुझे पाहुनी तुझ्यात हरपून गेलो मी, रूप गोजिरे तुझे पाहुनी तुझ्यात हरपून गेलो मी. साजनी बेभान झालो ग मी, साजनी बेभान झालो ग मी.
संगीत तूच माझी सौभाग्यवती या नाटकातील तिकीट दर आहेत चार रांगा रिझर्व, खुर्ची ऐंशी रुपये, पुरुष ओटा साठ रुपये, स्त्रियास पन्नास रुपये व लहान मुलास तीस रुपये. तिकीट विक्री सुरू आहे. आजच आपले तिकिटे काढून जागा आरक्षित करून घ्या. हे नाटक केवळ मनोरंजनाकरिता नसून समाज प्रबोधनाकरिता करण्यात आलेला एक महान नाट्य प्रयोग आहे. तर पाहायला विसरू नका. मौजा आमगाव येथे एकलव्य ढिवर समाज आमगाव यांच्या सौजन्याने दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोज मंगळवारला रात्री ठीक साडेसात वाजता लय भारी लावणी अँड डान्स ग्रुप वडसा यांची धमाकेदार लावण्यांची महफिल, तसेच धनंजय स्मृती रंगभूमी देसाईगंज वडसा निर्मित संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती, सौभाग्यवती, सौभाग्यवती.
रंग मन झालंय माझ दंग, तुझ्या भुरभुर त्या केसात दे मजला ग सुगंध. कोकिळेच्या स्वराने गेले गीत रंगुनी, कोकिळेच्या स्वराने गेले गीत रंगुनी. मन फुलले माझे सजनी ग हो, तुझे रूप पाहुणी.
संगीत तूच माझी सौभाग्यवती या नाटकाचे निर्माता आहेत मास्टर नितीन प्रशांत नाकाडे, दिग्दर्शक घनश्याम उपरीकर, लेखक चंदू नैताम यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले. तर पाहायला विसरू नका, मौजा आमगाव येथे एकलव्य ढिवर समाज आमगाव यांच्या सौजन्याने एकाच तिकिटात दोन प्रयोग लय भारी लावणी अँड डान्स ग्रुप नागपूर वडसा यांची धमाकेदार लावण्यांची महफिल, तसेच धनंजय स्मृती रंगभूमी देसाईगंज वडसा यांची धमाकेदार प्रस्तुती. संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती, संगीत तूच माझी सौभाग्यवती, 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 सौभाग्यवती.
तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना. तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना.